नमस्कार तुम्हा सर्वांना, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Shubhangi Umbare vlog. आणि हा व्हिडिओ माझा मकर संक्रांतीचा आहे, परंतु काही कामं आणि परत दररोज एका ठिकाणी हळदी कुंकाला जाणे ते ह्या कामामुळे मला काही व्हिडिओ अपलोड करायला वेळच मिळाला नाही. चला म्हणलं आता आज तर करूयात. तर सर्वप्रथम मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आमच्या इकडे मकर संक्रांती दिवशी सुगड्यांची पूजा केली जाते. काही ठिकाणी भोगी दिवशी केली जाते, परंतु आमच्या इकडे तर मकर संक्रांती दिवशीच केली जाते. त्यासाठी त्या सुगड्यांमध्ये भरण्यासाठी ते वाण तयार केलं जाते. ते मी क वाण तयार केलेलं आहे. त्यामध्ये बोरं, गाजर, परत ऊस, हरभरा, वाटाणे, पेरू, हा तीळ, तांदूळ हे सर्व काही मिक्स करून ते वाण बनवलं जातं सुवासिनींच्या ओट्या भरण्यासाठी आणि सुगड्यामध्ये घालण्यासाठी. आणि विठ्ठल रुक्माईची देखील ओटी या वाणानेच भरली जाते. तर नंतर मग आज एकादशी होती, परंतु म्हटलं चला आता मला तर आहे एकादशी, परंतु मुलांना आणि मिस्टरांना एकादशी नव्हती, म्हणून त्यांच्यासाठी पुरणाचा स्वयंपाक आणि सुगड्यांना देखील नैवेद्य मी आज पुरणपोळीचं दाखवणार होते, कारण वर्षातून एकदाच फक्त सुगड्यांची पूजा केली जाते आणि त्याला नैवेद्य दाखवलं जातो. त्यासाठी मग मी एकीकडे कुकर वगैरे लावून घेतलेला आहे, त्यामध्ये पुरण आणि भात हे लावून घेतलं, कारण शिजायला वेळ लागतो आणि तोपर्यंत माझी पूजा होते तोपर्यंत इकडं कुकरमध्ये ते दोन्ही शिजून निघतं. त्यामुळे कुकर वगैरे लावलं आणि नंतर म्हटलं चला आता सुगड्यांची पूजा वगैरे करून घेऊयात. त्यासाठी अगोदर सुगडे मस्त छान ओल्या क कपड्यांनी पुसून वगैरे घेतले. आमच्याकडे सु सुगडे हे पुसून घेतले जातात आणि त्यानंतर त्याला पाच पाच वेळेस पांढरा दोरा दोरा गुंडाळला जातो. आणि अशा प्रकारे मी देखील पाच पाच वेळेस असा दोरा पूर्ण लावून घेतलेला आहे सुगड्यांना. त्यानंतर हळदी कुंकाचे टिपके वगैरे सुगड्यांना दिले जातात आणि छान मस्त असे सुगडे देखील असे छान दिसतात, कारण त्यावर ते हळदी कुंकाचे टिपके वगैरे दिल्यानंतर खूपच छान दिसतं. आणि ते दोन वाट्यासारखे असतात, त्याच्यावर झाकणं, तर ते त्याच्यामध्ये एका तिळ तांदूळ आणि एकामध्ये हा तिळगुळ असं घेतलं जातं. आणि हे पाहू शकता मी सुगड्यांमध्ये मस्त वाण वगैरे भरून घेतलेलं आहे. आणि आमच्या इकडे सुगडे म्हणजेच काय म्हणतात त्याला, छोटे पाच आणि मोठे पाच असं असतं. आणि त्यानंतर देवपूजा वगैरे करून घेतलेली आहे, कारण क काय म्हटलं चला आता आपण एवढंसं मस्त मेकअप वगैरे करायचा, नटायचं, हे ते करायचं आणि देवांना कसं नाही, त्यामुळे मस्त दही दुधाने आंघोळ वगैरे घालून घेतली, नवीन वस्त्र वगैरे घातली, माळा वगैरे घातली आणि छान सजवली. त्यानंतर पुरण वगैरे शिजलेलं होतं, हे पाहू शकता सगळं ते भज्याचं वगैरे सगळं काही तयारी करून घेतली. त्यानंतर स्वयंपाक वगैरे बनवला, माझ्यासाठी मी शाबू भिजत घातलेला होता. त्यानंतर पुरण वगैरे मस्त वाटून घेतलं आणि स्वयंपाक वगैरे बनवला. परंतु मी ओसाय जाण्याच्या अगोदर नैवेद्य वगैरे दाखवून घेतलेलं होतं, त्यामुळे मुलांनी जेवण केले, परंतु माझं राहिलं होतं. मग नंतर मग मी ओसून आल्यानंतर जेवण वगैरे केलं. हे पाहू शकता मी हे आज बनवलेले मेनू आहेत. त्यानंतर ओसून वगैरे आले आणि हे आमच्या इकडे ओसायला जाताना असं ताट बनवलं जातं, म्हणजे टोपल्यामध्ये घेऊन जातात. हे दोन वाटीसारखे टोकरे घेऊन घे जातात आणि एक सुगडं घेऊन घे जातात. आणि त्यानंतर जे वाण असतं ओटीला घालतात ते वाण घेऊन जातात. आणि त्यानंतर मस्त छान असतं. मी आल्यानंतर ओसून आल्यानंतर शाबू, दही आणि प चिप्स वगैरे खाल्लेले आहेत. आणि त्यानंतर हे पाहू शकता मी माझा हा असा होता लुक. हा जर माझा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर.